आजचा व्हिडिओ असा असणार आहे की मी आज दिवसभरामध्ये काय खाते, म्हणजे सकाळी नाश्त्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत, रात्रीच्या जेवणापर्यंत मी काय खाते त्याबद्दल असेल हा व्हिडिओ. प्लीज तुम्हाला जर आवडला तर मला अजून सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला ज्यांना जसा हवा आहे ना तसा मी व्हिडिओ बनवेन एक तरी. तुम्ही फक्त मला कमेंट करा आणि हा आजचा व्हिडिओ बघा, तुम्ही आवडला तर लाईक करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. मेन सबस्क्राईब करा सगळ्यांनी आणि बघा पुढे मी काय काय खाते ते. ओके. आणि माझी सगळ्यात जास्त फेवरेट कोणती भाजी आहे आणि कोणती गोष्ट आहे जी मी स्वतःच बनवल्यानंतर मला आवडते आणि कशी बनवते त्याची पण रेसिपी सांगते मी तुम्हाला त्या त्याच्यामध्येच. ठीक आहे. तर बघा माझं जेवण कसं आहे, मी हेल्दी खाते, अनहेल्दी खाते किंवा काय खाते. म्हणजे मी रोजच खाते हे सगळं जे मी आता दाखवणार आहे ना ते तसं मी रोजच खाते, पण एक what I eat in a day म्हणून मी तुम्हाला दाखवते हा व्हिडिओ करून. बघा पुढे.
एक ग्लास पाण्यामध्ये ओवा टाकून उकळून ते मी पिलं सकाळी आणि हे खूप छान असतं, त्यामुळं पिलं हे मी, पोट वगैरे छान राहतं. तर नाश्त्यामध्ये इथं मी ना शिरा केला होता पातळ, मस्त साजूक तुपामधला, गोड नव्हता अजिबात आणि खाल्ला मी. मला आणि पिऊला पण खूप आवडतो, त्यामुळे जास्त गोड केलाच नव्हता. आणि जेवणामध्ये इथं होती टोमॅटोची चटणी, लोणचं आणि चपाती. हा लोणचं आहे तो मीच घरी केलेला आहे. याच्यामध्ये मी कैरीच्या लोणच्याचा मसाला असतो ना तो टाकलेला आहे, मला खूप आवडतं ते चव. आणि इथं मी ग्रीन टी घेतलेली आहे आणि ग्रीन टी एवढी कडू होती ना, म्हणजे मी दरवेळेस पिते पण ते घशामध्ये गेलं ना पिऊस तर खूप कडूपणा लागतो, नंतर नाही लागत ते. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये मी हे बघा काय म्हणतात ते कांदा असतो ना, कांदा मसाला लिंबू वगैरे टाकून तो कांदा होता. इथं अख्ख्या मुगाची भाजी होती, चपाती होती, पापड होता आणि घरी केलेला मी लोणचं होता. तर असं माझं रात्रीचं जेवण होतं. लाईटलीच करते मी, जास्त हेवी करत नाही जेवण. आणि हे कांदा एवढा भारी लागतो ना, खरं सांगते, तुम्ही ट्राय करा एकदा, लिंबू तिखट वगैरे सगळं टाकून. आणि त्यासोबतच मी ना थोडंसं गोड म्हणून एक बनाना खाल्ला होता, बाकी एवढं काहीच नाही. माझं असंच असतं नॉर्मल वगैरे जेवण. तर जायच्या आधी ना सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.